तर कशा आहात मैत्रिणीनो, ताईंनो आणि माझ्या गोडशा बहिणीनो? तर कशा आहात? बरेच आहात अशी अपेक्षा करते आणि गणपती गौरीमध्ये पूर्ण रमलेले आहात असाल अशी अपेक्षा करते. तर चला, आता आपणाला गौरी आवाहन करायचं आहे आणि गौरींना आतमध्ये घ्यायचं आहे. तर आनंदाने आणि प्रेमाने त्यांना आपण आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे, कारण त्या माहेरवाशीण असतात, त्यांना आज माहेर यायचं असतं. तर माझी पण आता इथं सुरुवात झालेली आहे. पहिलं मी इथं तुळशीजवळ तुळशीला पूर्ण हळदी कुंकू लावून तिचं पूजन केलेलं आहे. नंतर गौरी अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये घ्यायचे आहेत. तर छानपैकी आपण त्यांना त्यांचं हे करायचं आहे, औक्षण करायचं आहे. तर मी इथं काय केलं, हाताचे ठसे वगैरे असे उमटून घेतलेत आणि पूर्ण फुलं वगैरे, फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकून छान पद्धतीने त्यांचं हे केलेलं आहे, औक्षण केलेलं आहे. आणि आपला गणपती पण अशा प्रकारे बसवला आहे. छोटासाच आहे पण छान साध्या पद्धतीने केलेलं आहे. कारण कुठलीही गोष्ट करताना आपण मनाने आणि एकदम हे नाही, पूर्ण चिकाटीने आपण सगळं केलं पाहिजे, तरच आपणाला देव पावेल. तर अशा पाकळ्या मी पूर्ण अशा पसरून घेतल्या, बघू शकताय. कारण पाऊस चालू असल्यामुळे नाही जास्त फुलं भेटलेलीच नाहीत. फुलं आणाय गेलतो आणि पूर्ण भाजीवाल्याने सगळं झाकलेलं होतं, त्यामुळे फुलं काही जास्त भेटले नाही, थोडी मिळली तेवढीच आणलेले आहेत. तर गौरीचा पण स्वागत असं छानपैकी करायचं आहे. तर आता आतमध्ये नेताना मस्त आपण बघू शकताय कसं मी स्वागत केलेलं आहे साध्या पद्धतीनं बरं का. आणि पाऊस चालू असल्यामुळं कोण कोणाला बोलवायचं आणि काय, आमचं आम्ही घरातच असं छानपैकी स्वागत केलेलं आहे. कापूर वगैरे जळला, अगरबत्ती लावलेली आहे. आणि आपण बायका काय करतो, पूर्ण वर्षभर ज्या सण असतात त्या सण जपण्याचा प्रयत्न करत असतो. कारण वर्षानुवर्ष असं आता इथून पुढे आता नवरत्न आलं तर तो पण सण आपणाला छानपैकी साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे गौरीचं स्वागत आम्ही छानपैकी केलेलं बघू शकता. मस्त असं झालं. आता आपणाला भाजी भाकरी पण बनवायची आहे, कारण आज त्यांना भाजी भाकरीचाच मान असतो आणि भाजी भाकरीच त्यांना जेवायला द्यायची असते. उद्याच्याला मग पुरणपोळी, मग संध्याकाळी उद्याच्याला परवा दिवशी संध्याकाळी त्या 12 वाजता जात असतात. त्या वर्षातून आपल्याकडे एक 2-3 दिवस आलेले असतात, तर छानपैकी आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. पुढच्या वर्षी त्या आनंदाने मस्त परत आणि आपल्या घरी यावं अशी आपण त्यांची पूजा अर्चना करून घ्यायची आहे.
कसं असतं, आपल्या घरी जर एखादा पाहुणा आला आणि त्यांचं आपण गोड स्वागत जर केलं तर त्याला कसं वाटतं की परत आपण आणि त्यांच्या घरी जावं. तसंच त्यांचं पण असतं, देवांचं पण. आपण छानपैकी जर त्यांचं स्वागत केलं तर ते पुढच्या वर्षी आपल्या इकडे आनंदाने येऊ शकतात. आपण त्यांना काय देऊ दे नाही तर नाही देऊ दे, पण मनापासून त्यांची आपण भक्ती केली पाहिजे एवढंच. तर ते आपल्याकडनं साध्या पद्धतीनंच आपल्याकडून ते अपेक्षा करत असतात, भाजी भाकरी पुरणपोळी एवढंच. आणि ते काय वासाचे धणे असतात, हे सगळं काही माणसंच खात असतात, ते काय खात नाहीत. तर चला आपण पण मस्त असे त्यांचं स्वागत करायचं आहे आता. अशा प्रकारे पूर्ण अशी तयारी केली, असे स्वागत केले, तुम्ही तर बघितलंच आहे. आणि जर आमचा व्हिडिओ जर छान वाटला तर तुम्ही नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट पण टाका. कोण कोण आमचा व्हिडिओ बघता त्याने नक्कीच कमेंट टाका बरं का. म्हणजे आता गौरी आवाहन करण्यात आमची काही चूक झाली असेल तर आम्हाला नक्कीच त्याची आठवण करून द्या. गौरीपुढे साखर दूध पण असं ठेवलेलं आहे, पानाचा विडा. तर अशा प्रकारे आपली गौरी आवाहन झालेलं आहे आणि गौरी आपल्या घरामध्ये आलेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे त्यांचं स्वागत वगैरे छानपैकी केलेलं आहे. आणि आपला छोटासा मस्त असा गणपती पण बसवलेला आहे. आम्ही काय आणलेला वगैरे व्हिडिओ टाकला नाही, कारण काय तर प्रॉब्लेम असल्यामुळे. तर चला आता असा आपला गणपती कसा वाटतो नक्कीच सांगा. गणपती पहिल्यापेक्षा आमचा गणपती आता खूप छान आहे. तर नंतर संध्याकाळी साडी वगैरे नेसवताना साड्या कशा आणल्यात काय ते संध्याकाळी आम्ही म्हणजे हे करणार आहे, दाखवणार आहे. तर असाच व्हिडिओ बघत राहा. आता त्यांना भाजी भाकरी तर नैवेद्य पण दाखवायचं आहे. तर आता भाजी निवडून भाजी बनवायची, भाकरी बनवायची आणि त्यांना नैवेद्य दाखवायचं. आज भाजी भाकरीच खाणार ते आणि उद्याच्याला पोळ्या वगैरे बनवायच्यात आपल्याला. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर इथं बघा मी नंतर काय केलं, जाऊन भाजी भाजी निवडून घेतली, नंतर भाकरी वगैरे बनवल्या आणि आता त्यांना मस्त असं भाजी भाकरीचा नैवेद्य आपण आता दाखवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे दाखवलं. आणि मी काय केलं, भाजी भाकरी थोडी भाजी आपलं काही तळण केलेलं असलं तर ते सगळं पूर्ण त्यांना जेवण द्यायचं आहे. आणि साधं सोपं जेवण असं आमचं खावं असं म्हणून त्यांना हात जोडायचे, बस एवढंच केलं.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
नंतर आरती वगैरे पण झाली. गणपती बाप्पांची, महालक्ष्मीची आरती पण करून घेतलेली होती.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा. तर सकाळी पण मी लवकर आंघोळी करून वगैरे पूर्ण सगळी फुलं वगैरे देवांना घातली आणि फळं वगैरे त्यांच्याजवळ ठेवलेत, फळं फुलं सगळी पूर्ण अशा प्रकारे बघू शकताय. आणि आज आपणाला पोळ्यांचा नैवेद्य पण त्यांच्यासाठी बनवायचा आहे.
पोळी, दूध, खीर जे काय आपल्याला बनवायचं असतं ते बनवायचं. आणि अशा प्रकारे जेवण ठेवलेलं आहे, बघू शकताय. गणपती बाप्पांना आणि आपल्या दोघी गौराईंना पण जेवण ठेवलेलं आहे मी. आणि तर हा एवढा छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्कीच सांगा आणि नक्कीच एक कमेंट व्हिडिओला करा. बस एवढाच व्हिडिओ आता थांबवत आहे. चला बाय.